हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आज आपण ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच आज आपण खूप महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सने कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. फ्रंट पार्ट स्टिचिंग आहे, त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी कशी जोडायची, कटोरी किती इंचाने जोडायची आहे, त्याचबरोबर जी आपली हुकपट्टी असते, लुकपट्टी असते ती कशा पद्धतीने जोडली गेली पाहिजे आणि खूपच खूप अशी छान असा आपला आजचा हा ब्लाऊज एकदम व्यवस्थित रेडी होणार आहे. तर आज आपण या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि वेळ न घालवता मैत्रिणींनो पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, ही जी कटोरी आहे तिला टक्स मारायचा आहे आणि हा टक्स मारलेला आहे दीड इंचावरून, दीड इंच रुंदी आणि पावणे तीन इंच टक्सची उंची. ह्या पद्धतीने तिरका टक्स आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्याला पण आपण काय करूया, डबल टिप मारून घेऊया. म्हणजे काय होणार आहे, आपल्या टक्सला जो पफ आहे तो खूप छान असा रेडी होणार आहे. तर त्याच पद्धतीने दुसराही टक्स आपण देऊन घेऊया. हे पाहू शकता, दोन्ही टोकं एक दीड इंच रुंदी आणि पावणे तीन इंच टक्सची उंची. ह्या पद्धतीने काय करायचं आहे, टक्स आपल्याला शिलाई देऊन आखून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला टक्सची शिलाई देऊन घ्यायची. तर पहा किती छान आपल्या कटोरीला पफ आलाय. ह्याच पद्धतीने आपल्या नेहमी, आणि तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजची कटिंग येत नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि मी कटोरी ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने केलेली आहे ते तुम्ही पाहून तशा पद्धतीने तुमचा ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता. तर ह्या पद्धतीने आता आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन कटोरीला जोडून घ्यायचे साईड भागाला, बरोबर. तर ह्या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. आपण अर्धा म्हणजे अर्धाच इंच मार्जिन ठेवून आपण व्यवस्थित जोडलं पाहिजे. तर दुसऱ्या बाजूने काय करू, त्याच पद्धतीने खालच्या बाजूने आता आपल्याला सुरुवात करायची कटोरी जोडायला. तर ह्या पद्धतीने मी सांगितलं ना मैत्रिणींनो, आपण ज्यावेळी शिलाई मार्जिन घेतलेली आहे एक्स्ट्रा, आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस तेवढीच आपली शिलाईमध्ये गे जायला पाहिजे, कमी पण नाही जास्त पण नाही, एकदम परफेक्ट जायला पाहिजे. याची काळजी घ्यायची आहे, तेव्हाच आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो. तर पहा, ब्लाऊजला कुठेही घोळ आलेला नाही आहे. जेव्हा आपण कटोरी स्टिच करतो त्यावेळेस सुद्धा एकदम परफेक्ट आपली कटोरी स्टिच झालेली आहे.
बरोबर. तर पहा हे दोन्ही भाग आपले स्टिच झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आपण कटोरीला स्टिच करून घेतलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे डबल टिप ही मारायची, व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. डबल टिप मारल्यानंतर आपला ब्लाऊज खूप दिवस चांगला राहतो. तर पाहू शकता तुम्ही थोडीशी कटोरीचा आकार खाली आलेला आहे, जास्त झालेली, तर मी काय केलं ह्या पद्धतीने तिला शेप देऊन घेतला आहे. ह्याही बाजूने त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे, शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसपट्टी जॉईन करायची. आता क्रॉसपट्टीचा आकार कशा पद्धतीने द्यायचा आहे ते सांगतेय मैत्रिणींनो. ही जी क्रॉसपट्टी आता आपण जॉईन करणार आहोत, तर तुम्ही जर मैत्रिणी नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि कशा पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईन करायची ते पहा आणि व्यवस्थित जॉईन करायला शिका. तर कशा पद्धतीने ठेवली पहा मी क्रॉसपट्टी आणि ह्या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने ब्लाऊज पीस मध्ये जो टक्स आहे तो दाबून घ्यायचा आणि वरच्या बाजूने परत आपलं अस्तर आहे ते ठेवायचं आणि ह्या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी स्टिच करून घ्यायची आणि त्याच्यावर काय करायचं, डबल टिप देऊन घ्यायची. ही डबल टिप दिल्यानंतर आपण काय करूया, थोडा वेळ ती बाजूला ठेवूया आणि दुसरं पार्ट स्टिच करून घेऊया. तर पहा आता जो ब्लाऊज पीस आहे तो सुईचा आहे, त्याच्यावर क्रॉसपट्टी उलटी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साईड पॅटर्न आणि कटोरीचा आकार ठेवलेला आहे आणि त्यानंतर खाली पुन्हा अस्तरची क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ठेवून अशा पद्धतीने जर आपण क्रॉसपट्टी ठेवली आणि अनविजिबल म्हणजे क्रॉसपट्टीचे धागा दोरा कुठेही दिसत नाही, त्याच्यामुळे आपले क्रॉ ब्लाऊजला छान असं फिनिशिंग येतं. तर आता काय करायचं आहे, आपल्याला क्रॉसपट्टी स्टिच करायची आहे खालच्या बाजूने फोल्ड करून. मग आता मी काय करते, जो बॅक साईड आहे रेडी झालेला तो घेते आणि तो घेतल्यानंतर मी चेक करते किती आपली क्रॉसपट्टी जास्त राहिली ते पाहू शकता तुम्ही. मी जो मोंड्याखालचा भाग आहे तो पाहून घेतलेला आहे, मोजून घेतलेला आहे आणि त्याच्यापेक्षा एवढी जास्त आहे. मग ती काय करायची आहे, आपल्याला शिलाईमध्ये तेवढं मार्जिन घ्यायचं आहे. पुन्हा दाखवते तुम्हाला, शिलाईमध्ये आपल्याला तेवढं मार्जिन घ्यायचं आहे, त्यानुसारच आपली म्हणजे जेव्हा आपण हे पाहू शकता तुम्ही, यानुसार काय होणार आहे, आपला जो मोंढ्यातला भाग आहे ना तो कमी जास्त होणार नाही आणि आपली कटोरी किंवा आपली जो साईड भाग आहे, आपली फिटिंग आहे ती परफेक्ट बसते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या आपल्याला माहीत नसतात. त्या माहीत होण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागतो आणि व्हिडिओ जरी पाहिला तरी व्यवस्थित ते आपण जसं पाहतो त्या पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिचिंग करताना म्हणजे सवय आपल्याला त्या गोष्टीची लागली पाहिजे, म्हणजे आपल्याला आपल्या कधीही ब्लाऊज चुकत नाही शिवताना.
तर पहा एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण काय करू, ही जास्तीची क्रॉसपट्टी दिसते का नाही थोडीशी, ती कटिंग करून घेऊया. आता दुसरा पार्ट त्याच पद्धतीने स्टिचिंग करायचा आहे, तो पण कसा केलेला आहे पहा. मी ज्या पद्धतीने मी करतीये ना त्याच पद्धतीने तुम्ही करायचे मैत्रिणींनो. जे माझ्या मैत्रिणी नवीन शिकतायत त्यांना ग बाहेर शिकायला जाता येत नाही, त्यांच्यासाठी मी खूप असे छान छान व्हिडिओ घेऊन आलेले असते. मग मला वाटतं की जी माझ्याकडं कला आहे ती पुढच्या व्यक्तीला पण मिळायला पाहिजे, त्यासाठी मी हे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते. तर पहा आता ही इथं पण जास्तीची क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हुकपट्टी आणि लुकपट्टी तयार करायची आहे. आता हुकपट्टी लुकपट्टी कशी तयार करायची, तर हे जे समोर समोर पार्ट ठेवलेले आहेत ते पार्ट आता आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. जो बाजूने आपला असा पद्धतीने उलटा करायचा, आता आपल्याला काय करायचं आहे, उलट्या बाजूने जेव्हा आपण पट्टी जोडायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला ती लुकपट्टी तयार करावी लागते. तर मी पहा कशा पद्धतीने दुमडून घेतलं थोडंसं खाली, नाही दुमडलं तरी चालतं. जशी आहे पट्टी डबल फोल्ड घेतलेली आहे, अडीच इंचाची पट्टी रुंदी आहे, अशी पाच इंचाची फोल्ड आहे. आणि त्यानुसार जेवढी आपली शिलाई मार्जिंग आहे त्या मार्जिंगने काय करायचं आहे, टिप मारून घ्यायची आहे. बाहेरच्या बाजूने फोल्ड करून पुन्हा दाब टिप देऊन घ्यायची आहे आणि कटिंग करून घ्यायची जास्तीची. त्यानंतर या पद्धतीने फोल्ड करून मग जी आपली शिलाई मारलेली आहे ना तिथपर्यंत ती फोल्ड करून पाच नंबरची टिप द्यायची, कारण की तिथं आपल्याला लुक तयार करायची आहे ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग झाल्यानंतर. जास्तीची क्रॉस म्हणजे ही आहे पट्टी ती कटिंग करून घ्यायची. तर आता आपली लुक पट्टी रेडी झालेली आहे. आता आपल्याला हुक पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजना कटिंग करत जा, खूप छान बसतो फिटिंगला सुद्धा आणि ना इतका सुंदर बसतो ना का बास रे बस. आता आपल्याला काय करायचं आहे, हुक पट्टी तयार करायची. मी काय केलं, हुक पट्टी तयार करण्यासाठी कपडा घेतला आणि तो या पद्धतीने कपडे पट्टी घेतली आणि त्याला एक बाजूने टिप मारून घेतली. आता आपल्याला ह्या पट्टीला काय करायचं आहे, हुक पट्टी तयार करायची. तर ह्या पद्धतीने पट्टी फोल्ड केली आणि पहा खालच्या बाजूने शिवायला सुरुवात करायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण जेवढं आपल्याला मार्जिन घ्यायची आहे तेवढी घ्यायची आणि ह्या पद्धतीने डबल शिलाई देऊन घ्यायची आपल्याला मैत्रिणींनो. खरंच तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद ताई, दादा कुणी असतील ते. तर ह्या पद्धतीने फो परत दाब शिलाई देऊन घ्यायची फो बाहेरच्या बाजूने काढून आणि आता आपल्याला ती आतल्या बाजूने फोल्ड करायची. तर पहा मी कशा पद्धतीने फोल्ड करते, त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा फोल्ड करून घ्या आणि एक शिलाई देऊन घ्या किंवा टिप मारून घ्या. म्हणजे ज्याच्या त्याची पद्धत असते बोलण्याची, ज्याच्या त्याच्या भागातली. तर पहा धागे दोरे वगैरे कटिंग करून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता आपला ब्लाऊज किती परफेक्ट रेडी झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, जी हुकपट्टी लुकपट्टी जी मोठी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे आपल्या आकारानुसार, कटोरीच्या आकारानुसार. तर पहा मी आता काय करते, थोडीशी जास्त झालेली आहे एक बाजू, तर कटिंग करून घेतलेली आहे. एकदम व्यवस्थित गोलाकार शेप आलेला आहे कटोरीचा. तर पहा या पद्धतीने आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे फ्रंट पार्ट. तर मैत्रिणींनो तुम्हाला एक गोष्ट सांगते, गोलाकार काय येत नाही तर असं चेक करून घ्यायचं आहे आपल्याला, कटोरीचा आकार कुठं कमी जास्त होतोय का, आपल्या कटोरीला कुठं व्यवस्थित शेप दिसतो तो का नाही दिसत, हे चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या कटोरीला आकारसुद्धा आणि गळ्याचा आकारसुद्धा खूप छान येणार आहे, एकदम गोलाकार येणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही हे व्हिडिओ पाहिला आहे त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि मैत्रिणींनो आपल्या चॅनलवर खरंच जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरूच नका. आणि मुख्यत्वे तुम्हाला सांगायचं राहिलं की जे मी ही पट्टी तयार करत आहे ती पट्टी मी अर्थात गोटला तयार करते, परंतु काय झालं तो व्हिडिओ माझ्याकडून मिस झालेला आहे संपूर्ण गोट मारण्याचा. तर मी ब्लाऊजला गोट मारण्यासाठी सरळच पट्टी काढत असते. तुम्ही कोणत्या पद्धतीची पट्टी काढता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.